नमस्कार, मी पूनम युवराज खोळे. आज आपण Khule Study Pattern या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समाजसुधारक दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म 9 मे 1814 साली शेतवळी अर्थात खेतवाडी, गिरगाव, मुंबई येथे एका वैश्य कुटुंबात झाला आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे मूळ गाव तरखड, तालुका वसई, जिल्हा ठाणे हे आहे. दादोबा यांचे गावाचे नाव तडखड यावरून त्यांचे आडनाव तर्खडकर असे पडले आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे आजोबा व्यवसायानिमित्त मुंबई येथे आले व स्थायिक झाले. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या वडिलांचे नाव पांडुरंग असून त्यांच्या आईचे नाव यशोदा आहे. वडील पांडुरंग हे विठ्ठलाचे भक्त होते. दररोज सकाळी देवपूजा, संध्याकाळी भजन व कीर्तन ऐकणे असा त्यांचा नित्यक्रम होता. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा भाऊ भास्करराव हे अर्थतज्ञ होते. तसेच आत्माराम हे डॉक्टर होते. त्यांनी भिवंडीत दवाखाना सुरू केला होता. भाऊ आत्माराम यांनी 1867 साली मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. राघोबा यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना शाळा सुरू करताना मदत केली होती. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना दुर्गा, माणिक आणि अन्नपूर्णा अशा तीन मुली होत्या. त्यापैकी अन्नपूर्णा ही उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणारी महाराष्ट्रातील पहिली मुलगी होती. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेच्या व्याकरणावर पहिले पुस्तक लिहिले, म्हणून त्यांना मराठी भाषेच्या व्याकरणाचे जनक मानले जाते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले, म्हणून त्यांचा गोपाल हरी देशमुख यांनी मराठी भाषेचे पाणिनी म्हणून गौरव केला होता. प्राचीन काळात पाणिनी यांनी संस्कृत भाषेच्या व्याकरणावर 8 प्रकरणे असणारे अष्टाध्यायी हा ग्रंथ लिहिलेला होता. तसेच दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेच्या व्याकरणाबाबत मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहून विशेष काम केले, म्हणून त्यांना सर्वच मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक गणपत कृष्णाजी यांच्या छापखान्यातून छापले होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मूर्तिपूजा, कर्मकांड, जातीभेद अमान्य होता. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अस्पृश्यता निवारण, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण, अस्पृश्यासाठी शिक्षण या गोष्टीवर विशेष भर दिला होता. तसेच एकेश्वरवादाचा पुरस्कार केला होता. एकेश्वरवाद म्हणजे सर्व धर्म व जात एक असून सर्व समान असून ईश्वर एकच आहे.
दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी हिंदू धर्मातील अनिष्ट चालीरीती, रूढी, दृष्ट प्रथा, परंपरा, अंधश्रद्धा, देवभोळेपणा या गोष्टीचा विरोध केला होता. तसेच आधुनिक ज्ञान व विज्ञानाविषयी समाजाची प्रगती होणे शक्य नाही हे तत्व दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लोकांना पटवून दिले होते. संपूर्ण मानवजात एकच आहे असे दादोबा पांडुरंग तर्खडकर लोकांना सांगत होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे प्राथमिक शिक्षण मुंबई येथील पंतोजींच्या शाळेत झाल्यानंतर माध्यमिक इंग्रजीचे शिक्षण मुंबईच्या हैदशाळा आणि शाळा पुस्तक मंडळीच्या बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत झाले आहे. नंतर या शाळेचे नाव एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूट असे ठेवले होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी, संस्कृत, उर्दू, गुजराती, पारशी, तामिळ, इंग्रजी, पोर्तुगीज आणि तेलुगू या भाषांचे ज्ञान होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी हिंदू धर्म, इस्लाम धर्म आणि ख्रिस्ती धर्म यांचा तुलनात्मक अभ्यास केला होता. 1828 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा विवाह झाला होता. 1835 साली मध्य प्रदेश राज्यातील इंदोर येथील मावळा प्रांतातील जावरा संस्थानचे नवाब यांच्याकडे खाजगी शिक्षक म्हणून नोकरी केली. 1836 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेच्या व्याकरणावर सर्वात प्रथम व प्रसिद्ध पुस्तक मराठी भाषेचे व्याकरण हे लिहिले होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचे व्याकरण या पुस्तकाच्या त्यांच्या जीवनात 7 आवृत्त्या प्रकाशित केल्या होत्या. मराठी व्याकरणाचे पुस्तक हे शालेय अभ्यासक्रमात वापरले जात होते. Elphinstone institute. 1836 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी नकाशांचे पुस्तक हे नकाशांवर आधारित पुस्तक प्रकाशित केले होते. 1840 साली एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये असिस्टंट इंग्रजी शिक्षक म्हणून नोकरी सुरू केली होती. 1841 ते 1846 पर्यंत दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुरत, गुजरात येथील इंग्रजी शाळेत शिक्षक म्हणून नोकरी केली. 1844 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मिठाच्या कराविरुद्ध मोर्चा केला होता. 22 जून 1844 साली मानव धर्मसभा या सभेची स्थापना सुरत, गुजरात येथे केली होती. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मानव धर्मसभा स्थापन करताना दुर्गाराम मंछाराम मेहता व दीनमणी शंकर दलपतराय यांनी मदत केली होती. मानव धर्मसभेचा उद्देश समाजातील दोष व उणीवा दूर करणे असा होता. या सभेमार्फत ईश्वर एक असून त्याची भक्ती करणे हाच खरा मानवधर्म आहे. कालांतराने मानव धर्मसभा ही बंद पडली होती. 1846 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची बाळशास्त्री जांभेकर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जागी मुंबईतील ट्रेनिंग कॉलेजचे संचालक म्हणून निवड झाली होती.
1 सप्टेंबर 1848 साली मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानप्रसारक सभा या सभेची स्थापना केली होती. ज्ञानप्रसारक सभेचे पहिले अध्यक्ष म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची निवड झाली होती. 31 जुलै 1849 साली मानव धर्म सभेतील दादोबा पांडुरंग तर्खडकर, भाऊ महाराज आत्माराम पांडुरंग तर्खडकर, सखाराम चव्हाण, बाळकृष्ण जयकर, भिकोबा चव्हाण, लक्ष्मण शास्त्री हळवे यांनी मिळून मुंबई येथे एकत्र येऊन परमहंस सभा किंवा परमहंस मंडळ या नावाची संस्था स्थापन केली होती. परमहंस सभेचे अध्यक्ष रामकृष्ण जयकर हे होते. सर्व धर्माची शिकवण एकच असून धर्माच्या आधारे मानवात भेदभाव करणे योग्य नाही, तसेच जातीभेद सोडून बंधुभावाने वागले पाहिजे, ही शिकवण परमहंस सभेच्या माध्यमातून लोकांना दिली जात होती. परमहंस सभेसाठी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठीतून प्रार्थना रचल्या होत्या. परमहंस सभेला दादोबा पांडुरंग तर्खडकर हे उपस्थित राहत नसून जगतवासी आर्या या नावाने धर्मविवेचन पाठवत होतो. जातीभेदाचा निषेध म्हणून परमहंस सभेतील सर्व लोक प्रार्थना झाल्यानंतर अस्पृश्य आचार्याच्या हाताने तयार केलेले भोजन घेत असे. यामध्ये ख्रिस्ती माणसाने बनविलेला पाव खाल्ल्याशिवाय, मुसलमान माणसाने आणलेले पाणी प्यायल्याशिवाय, तसेच मी जातीभेद मानणार नाही अशी प्रतिज्ञा घेतल्याशिवाय परमहंस सभेचे सदस्य केले जात नव्हते. परमहंस सभेच्या माध्यमातून अस्पृश्यता निवारण, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण, अस्पृश्यासाठी शिक्षण या कार्याला प्रोत्साहन दिले जात होते. मानवधर्म सभा व परमहंस सभा यांचे सुधारणाविषयक विचार बरेच सारखे होते. परमहंस सभेच्या शाखा बेळगाव, कोल्हापूर, अहमदनगर, सातारा, पुणे या ठिकाणी होत्या. 1860 सालापर्यंत परमहंस सभेचे कामकाज गुप्तपणे चालू असताना सर्व सदस्याची यादी चोरीस गेली. सामाजिक बहिष्काराच्या भीतीमुळे सभासदांमध्ये प्रचंड खळबळ उडून भीतीचे वातावरण निर्माण झाले. अनेक सभासदांनी आपण त्यामध्ये नाही असे सांगून अंग काढून घेतले होते. मानवधर्म सभा व परमहंस सभा यांच्या प्रेरणेतून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे ज्येष्ठ बंधू आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी 1867 साली मुंबई येथे प्रार्थना सभेची स्थापना केली. तसेच 1873 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. म्हणजेच या सभेच्या नव्या स्वरूपात झालेले पुनरुत्थान होते. 1852 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी बॉम्बे प्रांतातील पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशनच्या स्थापनेत सहकार्य केले होते. 1852 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची अहमदनगर येथे डेप्युटी कलेक्टर म्हणून नियुक्ती झाली होती.
1857 साली अहमदनगर येथे भागोजी नावाचा भिल्ल पोलीस खात्यात नोकरीला होता. भागोजीने पोलीस सुप्रिटेंडेंट थेचर यांच्याकडे काही मागण्या केल्या होत्या, परंतु थेचर यांनी भागोजीला पिटाळून लावले. त्यामुळे भागोजीच्या नेतृत्वाखाली सुमारे 7000 भिल्लांनी बंड पुकारला होता. त्यावेळी 1857चा निशस्त्रीकरणाचा कायदा जारी करण्याचे ठरले होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर हे अहमदनगरचे डेप्युटी कलेक्टर असल्याने त्यांची निवड सदर मोहिमेकरता करण्यात आली. त्यांनी ज्या ठिकाणी भिल्ल लोक जमलेले होते त्या ठिकाणी एकटेच जाऊन भिल्ल लोकांना चार उपदेशाच्या गोष्टी समजावून सांगितल्या. त्यामुळे सर्व भिल्ल लोकांनी शस्त्र खाली ठेवल्यामुळे दादोबांना यश मिळाले. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल इंग्रज सरकारकडून त्यांना राव बहादूर हा किताब देऊन सन्मानित केले होते. 1857 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची सरकारी नोकरीत अहमदनगर येथून ठाणे येथे बदली झाली होती. 1862 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर हे सरकारी नोकरीतून निवृत्त झाले होते. दादोबा पांडुरंग तर्खडकर हे सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर बडोदा संस्थानात दुभाषी म्हणून काम पाहिले होते. 1865 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी शालेय अभ्यासक्रमासाठी उपयुक्त असे मराठी लघुव्याकरण हे पुस्तक प्रकाशित केले होते. सदर पुस्तकांची सर्व शाळेत शिफारस केली होती. मुंबई विद्यापीठ. 1868 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जगतवासी आर्या या टोपण नावाने धर्मविवेचन नावाचा ग्रंथ लिहिला होता. तसेच भाऊ महाराज यांचे प्रभाकर या वृत्तपत्रात लिखाण केले आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी ज्ञानप्रसारक सभा, मुंबई विद्यापीठ, बॉम्बे असोसिएशन, पुनर्विवाहोत्तेजक सभा या संस्थेच्या कामात सहभाग घेतला होता. 17 ऑक्टोबर 1882 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा मृत्यू झाला होता. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची दोन्ही मुले एका पाठोपाठ मरण पावल्याने त्या धक्क्याने सावरू शकले नाही. त्यातच दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा मृत्यू झाला होता. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची ग्रंथसंपदा. 1. 1836 साली मराठी भाषेचे व्याकरण. 2. 1836 साली मराठी नकाशांचे पुस्तक. 3. 1857 साली विधवा पुनर्विवाहाचे समर्थन करण्यासाठी विधवा श्रमार्जन हा संस्कृत लेख लिहिला. 4. 1860 साली मराठी भाषेच्या व्याकरणाची पुराणिका. 5. 1860 साली इंग्रजी व्याकरणाची पूर्वपीठिका. 6. 1865 साली मराठी लघुव्याकरण. 7. 1865 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मोरेपंतांच्या केकावली वर यशोदा पांडुरंगी ही समीक्षणात्मक टीका ग्रंथ लिहिला होता.
8. 1868 साली धर्मविवेचन ग्रंथ. 9. 1878 साली स्वीडन तत्वज्ञ स्वीडनबार्ग यांच्या ग्रंथावरून A Hindu Gentleman's Reflections Respecting the Works of Emanuel Swedenborg हा ग्रंथ लिहिला होता. या ग्रंथाची 1878 साली युरोपात प्रशंसा झाली होती. 10. 1880 साली परमहंसिक ब्राह्मधर्म. 11. 1882 सालापर्यंत चरित्र व आत्मचरित्र हे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे आत्मचरित्र लिहित असताना मृत्यू झाला. त्यानंतर 1947 साली अ. का. प्रियोळकर यांनी संपादित करून पुन्हा प्रकाशित केले होते. त्यावेळी प्रियोळकर म्हणतात की त्यावेळचे अव्वल इंग्रजीतील जवळजवळ एकमेव आत्मचरित्र म्हणून आत्मचरित्राचे महत्त्व आहे. 12. 1884 शिशुबोध. 13. सुधारणावादी काव्यपंक्ती. 14. विद्येचे लाभाविषयी याप्रमाणे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी पुस्तके व ग्रंथ लिहिले होते. मराठी भाषेतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन या बाबा पद्मजी यांनी लिहिली आहे. या कादंबरीला दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी विधवा पुनर्विवाहविषयक विधवाश्रमार्जन हा संस्कृत लेख लिहून जोडला आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे चरित्रकार अ. का. प्रियोळकर लिहितात की 19व्या शतकाच्या पूर्वार्धात मराठी व्याकरणाच्याद्वारे मराठी भाषेला नवे व इष्ट वळण लावले होते. तसेच प्रियोळकर हे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची तुलना राजाराम मोहन राय यांच्याशी करून त्या दोघांमधील साम्य व भेद शोधण्याचा प्रयत्न केला आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना 3 क्षेत्रात आद्यत्वाचा मान दिला जातो. यामध्ये 1. मराठी व्याकरण, 2. मराठी टीका म्हणजे मोरोपंतांच्या केकावलीवर त्यांनी यशोदा पांडुरंगी ही टीका लिहिली होती. 3. आत्मचरित्र हे आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा शब्दगौरव. 1. मराठी भाषेचे पाणिनी गोपाल हरी देशमुख. 2. राव बहादूर इंग्रज सरकारने पदवी देऊन सन्मानित केले. 3. धर्मजिज्ञासा साकार करणाऱ्या तत्वचिंतकाच्या श्रेणीत दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना अत्युच्च स्थान देण्यात यावे अशी त्यांची योग्यता आहे. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. 4. मराठीतील आद्य व्याकरणकार. 5. स्वतंत्र प्रज्ञेचे पहिले ग्रंथकार. 6. जगतवासी आर्य. 7. भाष्यकार. 8. दादोकृत या संक्षिप्त नावानेच विख्यात असलेला त्यांचा व्याकरण ग्रंथ जन्मास आल्यापासूनच मराठी भाषेला एक प्रकारे स्थैर्य येऊ लागले. भा. ल. भोळे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सहकारी पुस्तक समिती संघटना या नावाची संघटना स्थापन केली होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.